मला ही मांडणी करताना दोन ओळी दाखवा, असा शब्द दाखवा की जेणेकरून सरसकट उद्या मराठा समाज ओबीसी होणार आहे.
काय? येस, माझ्यासमोर माझ्यासमोर हा जी आर आहे.
हं. सांगा त्या जी आरमध्ये जी आरमध्ये असं काय आहे?
या जी आर जी आरच्या मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही.
ज्या त्या जी आरमधला अशी गोष्ट सांगा जी गोष्ट मराठा समाजाला सरसकट ओबीसी करणार
हां, सांगतो सांगतो. येस सर, सकट ओबीसी मराठा समाजाला आणि मराठा समाजाला हो येस सांगतो ना.
आणि कशी करणार आहे? कारण मराठा समाजाच्या सगळ्या अभ्यासकांशी मी बोललोय, त्यांचं म्हणणं आहे ह्याच्यातून काही मिळालेलं नाहीये.
दोन पानाची हो हो दोन संपून संपून गेलेलं आहे ओबीसीचं आरक्षण या जी आरमधून.
सांगा सांगा.
सांगतो ना, प्रस्तावनेची शेवटची ओळ तुम्हाला मी वाचून दाखवतो.
पण प्रस्तावना आणि आदेश याच्यात फरक आहे ना.
हो हो अहो, इथं शासन आदेशामध्ये साध्या कॉम्याला स्वल्पविरामला सुद्धा महत्त्व असतं, त्याचा सुद्धा विचार होतो. एका कॉम्यामुळं, एका ऱ्हस्व दीर्घमुळं एका एका कम्युनिटीमधल्या उपप्रकारांना पंचवीस पंचवीस वर्षाचा संघर्ष करून त्याचं ॲप सोशल ॲफिलिएशन करून त्या दायऱ्यामध्ये जावं लागलेलं आहे.
ठीक आहे, सांगा.
हां, तर या प्रस्तावनेची शेवटची ओळ वाचून दाखवतो की जो उद्देश आहे शासनाचा, ही ओळ अशी आहे: मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत, कुठल्या समाजास?
हं. हं. मराठा समाज.
मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे.
हं.
कुठल्या समाजास?
मराठा समाज.
मराठा समाजास. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण चार स्टेट बॅकवर्ड कमिशननी नाकारलेलं आहे, चार सेंट्रल बॅकवर्ड कमिशननी नाकारलेलं आहे. अनेक हायकोर्टांनी मराठा समाज कुणबी समजणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय. तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ जस्टिस मारला गायकवाड आयोगानं
गायकवाड आयोगानं काय सांगितलं? गायकवाड आयोगानं सांगितलं की सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या हा समाज मागास आहे.
त्याचं काय झालं पुढं? त्याचं काय झालं पुढं?
स्टे मिळाला सुप्रीम कोर्टात.
त्याच्यावरती त्याच्यावरती सुप्रीम कोर्टानं साडेसहाशे पानाचं जजमेंट दिलं.
हं.
म्हणजे मग गायकवाड आयोग ग्राह्य धरायचा का?
नाकारलं का?
का नाकारलं? तर तो सोशल बॅकवर्डनेस प्रूव्ह करू शकत
सोशल बॅकवर्डनेस नाकारला का?
नाकारला ना, प्रश्नच नाही ना. साडेसहाशे पानाचं जजमेंट दिलं ना, त्याच्याकडे शासन दुर्लक्ष करतोय.
हं. हं.
सुप्रीम कोर्टापेक्षा तुम्ही मोठे आहात का? आणि मुळात जी आत्ता विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली गेली त्या समितीला कुठल्या संविधानिक आयोगानं शिफारस केली त्यांच्याकडं?
हं.
आणि असा अधिकार कुणी दिला ते या समितीला? हा अधिकार इंद्र साहनी जजमेंटमध्ये हा अधिकार state backward commission, otherwise central backward commission, जे
मग अधिकार तुम्ही एका बाजूला म्हणताय की अधिकारच दिलेले नाहीये, दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणताय की सगळे अधिकार त्यांनी दिलेले आहेत की ह्या जी आरच्या माध्यमातून त्यांनी केलं.
कुणाला हे ज्या मग हे बेकायदा आहे ना, बेकायदा हा जी आर याचं लीगल ॲस्पेक्ट काय आहे हे मला चांगलं माहिती आहे.
हां. हं.
हा किती दर्जेदार हा जी आर आहे, हा जी आर रद्दी रद्दीमध्ये घालण्याच्या लायकीचा सुद्धा नाही.
मग एवढं का घाबरताय तुम्ही?
एवढं घाबरताय, पण याच जी आरद्वारे आज जी बोगस सर्टिफिकेट घेण्याची जी प्रक्रिया आहे, अवैधरित्या जी सर्टिफिकेट काढली जात आहेत, त्याला हा बूस्टर डोस आहे.
हां. हं. हं.
हा कोर्टात जाईल, रद्द होईल, सुनावणी होईल, त्याचं पुढं काय व्हायचं ते हो, पण या महिन्यात दोन महिन्याच्या कालावधीमध्ये लाखो मराठे या जी आरच्या माध्यमातून बोगस सर्टिफिकेट कुणब्याचं काढतील आणि ओबीसीमध्ये डायरेक्ट येतील.
हं. ही वस्तुस्थिती आहे की तुम्ही ओबीसीना भीती घालवताय?
वस्तुस्थिती, अरे जी आर गव्हर्नमेंट रिझोल्युशन, भीती घालण्याचा काय संबंध?
तुम्ही भीती घालवताय की ही वस्तुस्थिती आहे? हं.
याच्यावरती काय लिहिलंय?
हं.
महाराष्ट्र शासन, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, गव्हर्नमेंट रिझोल्युशन, ह्याच्यावरती सही कोणाची आहे?
हं.
हे काय हे काय साधं कुठल्या माणसानं लिहिलेलं पत्र आहे का?
नाही झालं तर?
कसं होत नाही?
समजा मराठा समाज पूर्ण दोन महिन्यात तुम्ही म्हणताय,
अहो पंचवीस हजारापासून ते चार लाखापर्यंत सर्टिफिकेट काढण्याचा रेट चालू आहे महाराष्ट्रामध्ये, हा जी आर निघण्याच्या अगोदर. आता तर तुम्ही काय सांगताय, प्रश्न होतील नाही, चालू आहेत.
म्हणजे आर्थिक व्यवहार होतील असा तुम्हाला भीती आहे. हां,
हा जी आर निघाला, हा बुस्टर डोस आहे, हा बुस्टर डोस आहे. ह्याच्यामधलं एक वाक्य तुम्हाला कसं अख्खा मराठा कसा येतोय ते मी तुम्हाला हे बघा, आता मी प्रस्तावनेमधली शेवटची ओळ वाचून दाखवली.
प्लीज हां, दाखवा दाखवा दाखवा.
आता तुम्हाला शासन निर्णय जी आर आहे त्याच्यातला तिसरा पॅरेग्राफ, तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये काय म्हटलंय बघा, या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी.
हं.
अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधितांचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना जात प्रमाणपत्र मिळाले असल्यास दावा करणारा व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील, कुळातील, गावातील असेल तर त्याला जर एक ॲफिडेविट जर त्या माणसानं दिलं, एखाद्या माणसाकडं कुणबीचं सर्टिफिकेट आहे आणि त्याने एक ॲफिडेविट दिलं की हा माझ्या गावातील आहे, मग गावात एकच समाज राहतो का हो?
हं. हं.
गावामध्ये कोण कोण राहतं? गावामध्ये मारवाडी पण राहू शकतो, गावामध्ये ब्राह्मण पण राहू शकतो, गावामध्ये मुस्लिमांमधला शेख वगैरे जे काही सरदार मंडळी उच्च कुळात, मुस्लिमांमध्ये पण उच्च कुळ आहेत, मग ते पण राहू शकतात.
हं. हं.
गावातील व्यक्ती, मग गावातील व्यक्तीला तुम्ही ॲफिडेविट देणार? आता त्याच्या पुढे नातेसंबंधातील व्यक्ती, मग कुठला नातेसंबंध?
हं.
एखाद्या मुलानं अथवा मुलीनं आंतरजातीय उच्च कुळातील उच्च वर्णातील एखाद्या मुलाशी लग्न केलं असेल तर नातेसंबंधातील म्हणजे त्यांना पण तुम्ही आरक्षण देणार. कुळातील, कुळ कुठलं कुळ? जम्मू काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत मौर्य कुळाचा उल्लेख केला जातो. हर एक जात काय म्हणते की आम्ही मौर्य कुळातले आहोत.
हं.
मग ते कुळ कुठं शोधायला काशीला जायचं आपण? आणि अशी वंशावळ शोधण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जी शिंदे समिती नेमली, ही शिंदे समिती ही बायस अशा प्रकारचं एक्झम्पशन करण्याचा मुख्यमंत्र्यांना अथवा महाराष्ट्र शासनाला कोणी अधिकार दिला?
हं.
एखाद्या नागरिकानं जात प्रमाणपत्र काढण्यासाठी अप्लिकेशन द्यावं लागतं, पुरावे द्यावे लागतात, पुन्हा ते सर्टिफिकेट इश्यू झालं तर ते व्हॅलिड का इनव्हॅलिड बघण्यासाठी परत स्वायत्त न्यायिक संस्था असते, तिच्याकडे जावं लागतं.
अहो पण आता ज्या नोंदी सापडल्या, जवळपास पन्नास हजारापर्यंत नोंदी सापडल्या, त्याच्या आधारे दोन लाखापेक्षा जास्त प्रमाणपत्र काढली गेली. त्या प्रमाणपत्रांवर व्हॅलिडेशन कितीचं झालं? आठ हजार.
मला एक सांगा, नोंदी सापडल्या, ऐका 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 ऐका, ते बघा महाराष्ट्रासमोर काय सांगितलं जातं की एक लाख नोंदी सापडल्या, समजून चालू आपण, फिगर मागं पुढं होऊ शकते.
उद्या प्रमाणपत्र मिळतील पण व्हॅलिडेशनचं काय? हं. हां.
एक लाख नोंदी सापडल्या, नोंदी सापडल्या म्हणजे नावं सापडली का त्यामध्ये?
नावं सापडली का?
तुमचं म्हणणं आहे नोंद
संख्या सापडली, संख्या सापडली.
म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये संख्या आहे त्या.
अरे अरे संख्या आहे म्हणजे गावातल्या कुठल्या माणसांची संख्या आहे?
हां,
वरच्या आळीचा का खालच्या आळीचा का मधल्या वस्तीचा? आणि परत कुणबी वेगळी संख्या आहे आणि मराठा वेगळी संख्या आहे. हे का दुर्लक्ष करतोय महाराष्ट्र?
पण मराठा कुणबी एक नाही असं तुम
एक नाही आहे. माझ्याकडे पाच जजमेंट आहेत, मी बुक घेऊन आलोय तुमच्यासमोर आता.
हम्म.
मी पाच जजमेंट वाचू शकतो, पाच जजमेंटचा फक्त उल्लेख करू शकतो. ओळीनं मी पाच जजमेंट मी तुमच्यासमोर मान्य करू.
मग दोन हजार चारचा जी आर तर सांगतो मराठा कुणबी एक आहे म्हणून.
मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी हे जोड शब्द असतील तर हा पण जी आर हा पण जी आर ओबीसीवरती अतिक्रमण करणार आहे, तोही चॅलेंज आहे.
हम्म.
असं म्हणलंय का मराठा ओनली मराठा असं म्हटलंय का? नाही.
नाही. हम्म.
मग ओनली मराठा म्हणलं नसेल. हा जी आर काय सांगतो? आत्ताच्या देवेंद्र फडणवीस सरकारने जो जी आर काढलाय हा जी आर काय सांगतो? एवढा फालतू लेवलचा आणि फालतू जी आर आहे हा. हा काय सांगतो की मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत मराठा समाजाचं सोशल बॅकवर्डनेस सुप्रीम कोर्टानं नाकारलंय आणि तुम्ही सरळ जी आर काढताय. हा गव्हर्नमेंटला कुणी अधिकार दिला? आणि एखाद्या जातीला ओबीसीचं एक्सक्लुजन अथवा इन्क्लुजन करण्याचा अधिकार हा स्टेट बॅकवर्ड कमिशनचा आहे.
हम्म.
हा अधिकार शासनाला कुणी दिला?
हम्म.
शासन हा जी आर काढूच कसं शकतं? हा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट आहे. हा अधिकार स्टेट बॅकवर्ड कमिशनचा आहे, डेडिकेटेड आयोगाचा आहे. हा आयोग हा शासनाचा कसा? हे शासन अशा पद्धतीचं एक्झर्शन चॅलेंज करतोय मी, चॅलेंज करतोय.
तुम्ही चॅलेंज करत आहे. हम्म.
हा गव्हर्नमेंटला अधिकार नाही, हा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट आहे अनेक संविधानिक आयोगांचा. इंद्र साहनी जजमेंटप्रमाणे प्रत्येक स्टेटमध्ये तिथल्या तिथल्या जातींचं एक्सक्लुजन अथवा इन्क्लुजन करण्याचं काम हे संविधानिक आयोगानुसार
तुम्ही हा चॅलेंज कराल तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर ज्याच्यातून सोळा टक्के अतिरिक्त आरक्षण दिलं गेलं असं सांगितलं जातं, तोही चॅलेंज करू असं सांगतायत.
चॅलेंज. अरे झाला ना निश्चित. मी काय म्हणतोय ऐका, एकोणीसशे हा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो जी आर जो विश्वनाथ प्रताप सिंगांनी मंडल आयोग इम्प्लिमेंट केला त्यावेळी लगेच इम्प्लिमेंट नाही झाला, तोही कोर्टात गेला.
मग त्याचं काय? हम्म. हम्म.
त्यावेळी नऊ जजेसचं खंडपीठ होतं. नऊ जजेसच्या खंडपीठाच्या समोर हिअरिंगवर हिअरिंग, हिअरिंगवर हिअरिंग, हिअरिंगवर हिअरिंग झाल्या. ताऊन सुलाखून त्या नऊ जजेसच्या खंडपीठानं निर्णय दिला आणि मग ओबीसीना भारतभरामध्ये नोकरी आणि शिक्षणाच्या एंट्री पॉईंटला आरक्षण मिळालं. आणि जे पंचायत राजमधलं लोकल बॉडीजमधलं आरक्षण आहे ते त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती अन्वये ओबीसींना पंचायत राजमध्ये म्हणजे एखादा सरपंच, नगरसेवक, महापौर, लोकल बॉडीजमधलं आरक्षण त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती अन्वये या देशानं ओबीसींना दिलं.
हम्म.
नॉट विधानसभा आणि not Lok Sabha.